Hello guys, welcome back to our my new vlog. कशा आहात सर्व? I hope सर्व मस्त आणि मजेमध्ये असणार आहे. तर माझा आवाज याच्यामुळं मी असा काढते आहे, कारण मी हे लावलेलं आहे भूत मास्क, सो निघाला नाही पाहिजे याच्यासाठी आपलं हळूहळू बोलते आहे. आणि बरेच दिवसानंतर व्लॉग आलेलं आहे माझं. तर आजच्या व्लॉगमध्ये नवीन काही तर विशेष नाही आहे. पहिली गोष्ट तर माझे पिरियड्स आले आहे आणि ते पोट दुखू दुखू, म्हणजे जे पोट माझं दुखत आहे ना, ते मी शब्दामध्ये बयान नाही करू शकत. तर काल तर माझा हाल हा बेहाल होता, बट आज मी जरा स्टेबल आहे माइंडने. बाकी पोट तर माझं दुखतच आहे, थोडं कमी दुखत आहे कालपेक्षा, पण काल भयंकर दुखत होतं. आणि काल रडू रडू काल 2 वाजतापर्यंत जागी राहून माझे डोळे असे असे सुजलेले आहे. तर आज सुजलेल्या डोळ्यांसाठी थोडं आयलायनर, मस्कारा आणि काजळ वगैरे लावून पाहिलं होतं, तरी की भयानक दिसत होती. दिसत चांगली होती, बट रोज रोज जर लावलं मी तर शोभेल माझ्यावर, मला असं वाटते. बट असो, जाऊ द्या. आणि म्हटलं थोडं स्किन केअर करून घ्या. थोडं चेहरा जास्तच सुजला सुजला वाटत होता आणि डोळे पण कसे तरी वाटत होते, म्हणून मग म्हटलं थोडं स्किन केअर करावं. क्लिन्झिंग केली आणि हे शीट मास्क लावलेलं आहे डॉक्टर रशेलचं. सस्ते सुस्ते शीट मास्क वापरत असतो मी गाईज. आणि त्यानंतर काय सांगत होती मी आता, विसरून गेली. हां, आता 2-2:30 काहीतरी वाजत आहे समथिंग. हां, गुड मॉर्निंग तर झालेली नाही आहे. गुड मॉर्निंग बऱ्याच वेळची झाली होती. आणि आता माझी इच्छा होतं की मी TV लावावं आणि काहीतरी पिक्चर वगैरे बघावं, बट आता बघते मी. आणि एक तर वरतं खूप गरमी पण होते गाईस, तर कूलर लावून घेते मी सर्वात पहिले. आणि तुम्ही असेच राहा कंटिन्यू माझ्या व्लॉगमध्ये. आणि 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 रूम वगैरे आज स्वच्छ आहे, दाखवली जाईन तर बघू शकता, कारण की कालच मी स्वच्छ केली होती आणि आज पण करूनच टाकेल. म्हणजे हे थोडं झोपेतून उठल्यावर मी इथे बेडशीट वगैरे बरी नव्हती केली, बट रूम अशी चांगलीच आहे, इतकी पण मेसी नाही आहे, ठीकठाक आहे. टोनर, घरगुती टोनर तयार करणार आहे. तसं तर माझ्याकडे आहे बरेचसे टोनर आहे, पण मला ते माझ्या स्किनवर यूज नाही करायचे आहे. तर मी घरगुती घरी होममेड आपलं टोनर बनवणार आहे, म्हणजे बनवलंच आहे असं समजून घ्या. इकडे राईस आहे, <coughs> म्हणजे तांदूळ टाकलेला आहे मी, तो पण कंट्रोलचा तांदूळ टाकलेला आहे पाण्यामध्ये. आम्ही भिजू टाकतो याला भरपूर वेळपर्यंत, असंच राहू देतो. आणि याचं जे पाणी आहे ते मी रोज टोनर म्हणून यूज करत आहे. सो हे असं इकडे टाकलेलं आहे आणि आता मी करणार आहे जेवण. मस्तसाठी पापड तळून घेतले आहे मी मस्त. इकडे भेंडीची भाजी आणि पोळी आहे. त्याला मी करून घेते जेवण. मला बरीच खूप जास्त भूक लागली आहे, बरीच नाही. इकडे माठातलं पाणी, जे की खूप जास्त हेल्दी असते आपल्या बॉडीसाठी. माझं कसं आहे ना, मला माहीत असते की कोणती गोष्ट कशासाठी यूज केली जाते, पण माझा जो म्हणजे माझी जे विसरण्याची जी बिमारी आहे त्याचं मी काहीच करू शकत नाही, कारण की मला विसरायची खूप जास्त बिमारी आहे. जर असो, या तुम्ही पण जेवायला. मला लागली आहे भूक. मस्तपैकी टेस्टी टेस्टी जेवण या करायला. सो गाईज, मस्तपैकी मी झोपली होती आणि रूम इतकी गरम झाली आहे, कारण मी रूम पूर्ण पॅक केली होती आणि मग कूलर लावला होता. पण बाहेरची इतकी छान थंडी थंडी हवा येत आहे खूप जास्त. आता रूम उघडली मी, इथं पाहू शकता तुम्ही. आणि आता मी मस्तपैकी आंघोळ करून घेते छान. दिवसभराचं जे काही घाम होता तो जाऊ दिला. आता संध्याकाळी आंघोळ करते, बट करून घेते, थोडंसं फ्रेश तरी वाटेल. आणि मला थोडं सामान पण आणायचं आहे बाहेर जाऊन, फ्रूट्स वगैरे. सो तुम्ही असेच राहा कंटिन्यू माझ्या व्लॉगमध्ये. आणि थोडी बाहेरची हवा पण घेऊ, जाऊन दाखवते तुम्हाला सुद्धा. सो गाईज, मी आलेली आहे व्हिडिओ बनवायला आणि ते पण आली आहे प्रथमेश सोबत. इकडे बाहेर. आणि हे बघू शकता, हा माझ्यापेक्षा किती डोमडा दिसते. आणि हा एक मुलगा आहे, आणखी आणखी एक मुलगा आलेला आहे इथे, जो काही कामाचा नाही आहे अजिबात. सो आम्ही आलो इथे छान खुल्या खुल्या ठिकाणी. बघू शकता, इथलं ॲटमॉस्फिअर एकदम गंद आहे, बिलकुल चांगलं नाही आहे, बघू शकता. आणि मला खूप जास्त तहान लागली आहे गाईज, मी काय करू तो समजून नाही राहिलं. पाणी प्यायचं आहे मला, बट बघू आता काय होते तर. आणि तुम्ही असेच कंटिन्यू माझ्या व्लॉगमध्ये. सो गाईज, मी आले आहे घरी. माझं बाळ पाहू शकता तुम्ही. आज कुठंच गेली नाही, कारण की आज पप्पाचं पान टाकणार होतो आम्ही, म्हणजे आम्ही पप्पाचं पान टाकलेलं आहे. तर आज मॅडम कुठंच गेले नाही, पप्पालाच पाहून राहिली, पप्पाच्या फोटोलाच पाहून राहिली मगांपासून हे. आणि तिथंच बसून पोळी पण खाल्ली ना. बघू शकता, दाखवते मी तुम्हाला. ते माझे पप्पा, पप्पाजवळ ताट वाढलं होतं, ते गाईला दिलेलं आहे बऱ्याच वेळचं. आणि मनूही बघा, पोळी पप्पाच्या फोटोसमोरच खाऊन राहिली. का अम्मा? बघू शकता माझी बाळ. सो गाईज, मी आता करणार आहे माझं स्किन केअर रुटीन, जे तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. सो मी चालले आहे बाथरूममध्ये आणि मी आहे माझ्या बेडरूममध्ये. My God, smell बड़ी गंदी आ रही है. फ्लश कर देती हूँ, बट ना यहाँ कुछ अजीब सी स्मेल आ रही है, वो भी बाहर से शायद लग रहा है मुझे. तुम्ही असेच राहा माझ्या व्लॉगमध्ये. सर्वात पहिलं मी फेस वॉश करून घेते. Not hand wash, it's face wash. Moisturizing aloe vera face wash prevents dryness, natural E vitamin. मला दिसत नाही गाईज, सो इग्नोर करा तुम्ही ही गोष्ट. रस प्यायला ये म्हणलं माय. माझा व्हिडिओ व्हायरल झाला तो गाईज, तो भी मुझे कोई ओळख नहीं रहा है. तर गाईज, मी आता माझा चेहरा पूर्ण वॉश केलेला आहे आणि मी लावणार आहे आता. <laughs> इग्नोर गाईज, क्यों आपको नहीं आती है? तर हे आहे, किती क्राईम आहे याच्यात, दिसतही नाही किती आहे काय, समजू येत नाही असं. सो हे सिरम हायफेनचं, हायफेन, अच्छा वाला हायफेन वाला ब्रँड जो मी लावणार आहे. तर गाईज, मी आता लावणार आहे सरसोचं तेल आणि हे मी हातापायाला पूर्ण बॉडीला लावत असते. गॉड, आता मी उठत नाही गाईज, तर मी माझ्या पायाला पहिले लावून पूर्ण पायाला लावते मी. आणि परवाच्या दिवशी, त्या अगोदरच्या दिवशी लावलं नाही because माझे पिरियड्स होते, तर मी म्हटलं काही रिस्क घ्यावं नाही, माझं पोट वेगळं दुखत होतं माझं. त्याच्यामुळे मग मी. सो गाईज, मैं मेरी अब वेणी पहन रही हूँ. जास्त फिट्ट नको घालू, का रात्री खूप फिट्ट घातली होती तू, किती डोकं दुखत होतं. हा इथं बोट होणार तुझं. सो मेरी वेणी फाइनली रेडी हो चुकी है. सो ये वेणी, सो मेरे हाथ में मलम लगाया जा रहा है और वो दिख भी नहीं रहा है कि लगाया है कि नहीं लगाया.
किती लावतो तो?
शायद मेरी मम्मी को ही नहीं पता है गाइस कि ये कैसे लगता है.
दाखव द्या.
अच्छा, ट्रांसपेरेंट है वाटते तो, है ना? किस चीज़ से बनता है ये? नाही, मगाशी लावला तर तसाच लाव मम्मी.
अगर इससे मेरे डाग नहीं गए ना मम्मी, तो तुलेच बोलीन मी. अब देखते हैं मेरे हाथ के डाग जाते हैं या नहीं जाते.
करून पाहा लागते ट्राय.
सो गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर असाल तर नक्की सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज करून द्या मला सबस्क्राईब. तुमच्या एका सबस्क्राईब केल्याने तुमचं परत वाया नाही जाणार आणि माझं खूप काही चांगलं होऊन जाईल. So please subscribe. So bye, like, share, comment and subscribe.